अतिग्रेतील सागरिका लॉजमध्ये महिलेचा खून. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथे सागरिका लॉजमध्ये एका महिलेचा लोखंडी हातोड्याने वार करून निर्घृण खून केल्याची खळबळजनक घटना बुधवारी दिनांक 12 जून सायंकाळच्या सुमारास घडली. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी खेम बहादूर शेर बहादूर बम, वय 55, राहणार कवठे एकंद, तालुका तासगाव, सध्या राहणार सागरिका लॉज अतिग्रे यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार आदमगावस पठाण या वय 42, राहणार घुणकी, तालुका हातकणंगले याने लॉजच्या खोली क्रमांक 103 मध्ये त्याची प्रेयसी सुमन सुरेश सरगर, वय 38, राहणार उचगाव, तालुका करवीर हिच्या डोक्यावर लोखंडी हातोड्याने वार करून तिचा खून केला. सदर घटना दिनांक 12 जून रोजी सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास घडली. प्राथमिक माहितीनुसार मृत महिला व आरोपी यांच्यात गेल्या काही काळापासून ओळख होती. आरोपीने काही आर्थिक व्यवहाराच्या वादातून हा प्रकार घडवून आणल्याचे सांगितले जात आहे. आरोपीच्या म्हणण्यानुसार महिलेने घेतलेले पैसे परत न देता पुन्हा पैशांची मागणी केल्याने रागाच्या भरात त्याने हे कृत्य केल्याचे फिर्यादीत नमूद आहे. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाणे येथे पोलीस उपनिरीक्षक पिल्लाने यांनी गुन्हा नोंदवला असून अधिक तपासाचे काम पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. घटनेमुळे अतिग्रे व परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला आहे. आरोपीवर पुढील कायदेशीर कारवाई प्रक्रिया सुरू आहे.